जिल्हा नियोजन व विकास समितीच्या शुक्रवारी पार पडलेल्या बैठकीत चंद्रपूर शहर महानगरपालिकेचे आयुक्त आणि अतिरिक्त आयुक्त यांच्या निलंबनाचा ठराव घेण्यात आला. मुख्य म्हणजे हा निलंबनाचा ठराव होत असताना मात्र आयुक्त विपिन पालीवाल लांब रजेवर आहेत. पालीवाल आणि अतिरिक्त आयुक्त चंदन पाटील यांच्या निलंबन ठरावावर दोन लोकप्रतिनिधींचे एकमत झाले असून यात शिष्टाचार उल्लंघनाची नोंद घेण्याचे निर्देश जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलेत. त्यामुळे आयुक्त पालीवाल आणि अतिरिक्त आयुक्त पाटील चांगलेच अडचणीत सापडले आहेत. खनिज विकास निधीमधून झालेल्या सायकल वाटपात लोकप्रतिनिधींना डावलले गेल्याचा आरोप आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी केला. यात शहर महानगरपालिका आयुक्त विपिन पालीवाल तसेच अतिरिक्त आयुक्त चंदन पाटील हे दोषी असल्याचे आढळून आले. जलसंपदा विभागाची परवानगी न घेता इरई नदीकाठी विसर्जनासाठी जलकुंभ उभारल्याचा आरोपसुद्धा आयुक्त पालीवाल यांच्यावर झाला आहे. याची संपूर्ण चौकशी करण्याची मागणी या बैठकीत करण्यात आल्याने आयुक्त पालीवाल पुन्हा एकदा अडचणीत सापडल्याचे दिसत आहे. आयुक्त पालीवाल आणि भ्रष्टाचार असे समीकरण गेल्या काळात विरोधी पक्षांनी मांडले होते. त्याला कुठेतरी पाठबळ मिळाल्याचे या बैठकीत दिसून आले आहे. एकीकडे निलंबनाचा ठराव घेतला जात असताना मात्र आयुक्त तब्येतीच्या कारणाने दीर्घ रजेवर असल्याची माहिती आहे. तर इकडे चंद्रपूर शहरातील रस्त्यांवरील खड्ड्यांमुळे नागरिकांच्या नाकी नऊ आले आहेत. अधिकाऱ्यांना लोकांच्या आरोग्याशी आणि विकासाशी काही घेणेदेणे आहे की नाही, असा सवाल नागरिकांनी विचारला आहे.